नमस्कार. अ, एक छोटीशी गोष्ट आहे. एका राजाचा हत्ती एकदा खूप लंगडायला लागलेला. तो राजा त्या स्वतः हत्तीवरती स्वार होऊन फिरत असल्यामुळे तो हत्ती आजारी आहे, आजारी आजारी आहे म्हणून राजाची खूप गैरसोय व्हायला लागली. राजाने अनेक औषधं केली, वैद्य केले, पण काही तो हत्ती लंगडायचं कमी येत नव्हता. अनायासे त्या गावामध्ये तथागत गौतम बुद्ध आले होते. गौतम बुद्धांकडे तो राजा गेला आणि त्याने प्रार्थना केली की असं असं होतंय, माझा हत्ती लंगडतोय, काय करता येईल याच्यावरती. तथागतानी फक्त हत्तीच्या डोक्यावरती हात ठेवला आणि एकदा ते म्हणाले की मला याच्या माहुताला भेटवा म्हणून. राजाने त्याच्या माहुताला भेटवला तर माहूत स्वतः लंगडत होता. त्यांनी तथागताने सांगितलं की काहीही करू नका, फक्त हत्तीचा माहूत बदला. आणि जसा लंगडणारा माहूत हत्तीचा बदलला तसा हत्ती लंगडायचा बंद झाला. थोडंसं आपल्या जीवनाशी निगडीतच गोष्ट आहे. आपण देखील नेहमी कोणाचं ना कोणाचं तरी अंधानुकरण करत असतो आणि त्या अंधानुकरणानुसार आपलं जर नुकसान व्हायला लागलं तर आपण म्हणतो कुठेतरी माझं नशीब खराब आहे. चुकतं, हेच चुकतं. कधीतरी आयुष्याचा विचार जो आपला माहूत म्हणून आपल्या डोक्यावरती बसलेला असतो तो बदलून पहा, बघा काय होतंय का. धन्यवाद.